इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सुरुवातीला महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातच दुरंगी लढत असेल अशी अटकळ होती. मात्र महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे इचलकरंजीत तिरंगी निवडणूक झाली आहे. या मतदारसंघात एकूण 13 उमेदवार असून त्यामध्ये राजकीय पक्षांचे 7 आणि 6 अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. सर्वच उमेदवार जाहीर सभा, कोपरा सभा, पदयात्रा आणि वैयक्तिक गाठीभेटीच्या माध्यमातून प्रचारात व्यस्त असल्यानं इचलकरंजीत राजकारण तापलं आहे. अनेक वर्ष इचलकरंजीत भाजप आणि आवाडे यांच्यात संघर्ष होता. मात्र आमदार प्रकाश आवाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं या संघर्षाला पूर्णविराम मिळाला आणि इचलकरंजीच्या राजकारणालाच कलाटणी मिळाली. आमदार आवाडे आणि माजी आमदार सुरेश हाळवणकर हे दोन प्रबळ विरोधक एकत्र आल्यानं महायुतीची ताकद वाढली आहे. महायुतीनं भाजपकडून राहुल आवाडे यांना तर महाविकास आघाडीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मदन कारंडे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे इचलकरंजीत प्रामुख्यानं महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात लढत आहे. पण त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन विधानसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढण्याचा निर्णय घेतला. शिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं रवी गोंदकर, बहुजन समाज पार्टीचे अमर शिंदे, देश जनहित पार्टीचे डॉक्टर प्रशांत गंगावणे, राष्ट्रीय समाज पक्षाचे सचिन बेलेकर, वंचित बहुजन आघाडीचे शमशुद्दीन मोमीन तर अभिषेक पाटील, मदन एताळा कारंडे, रावसाहेब निर्मळे, शाहू गौंडा पाटील, सॅम आठवले हे अपक्ष निवडणूक लढत आहेत. इचलकरंजीत एकूण 13 उमेदवार निवडणूक रिंगणात असून त्यामध्ये राजकीय पक्षाचे 7 आणि अपक्ष 6 उमेदवारांचा समावेश आहे. महायुतीच्या वतीनं राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांचा व्यापारी संवाद मेळावा झाला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची झंझावात सभा, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा युवा संवाद मेळावा झाला. तर मदन कारंडे यांच्या प्रचारासाठी खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत महिला मेळावा झाला. याशिवाय सर्वच उमेदवार आपापल्या परीनं कोपरा सभा, पदयात्रा आणि वैयक्तिक गाठीभेटीच्या माध्यमातून प्रचार करतायत. त्यामुळं सध्या तरी इचलकरंजीतील राजकीय हवा चांगलीच गरम झाली असून प्रचारानं जनजीवन ढवळून निघालंय.